नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. तर हा अगदी सोपा आणि कमी साहित्यात बनणारा नाश्ता आहे, म्हणजेच फराळ आहे. तर आपण पटकन आणि लवकरात लवकर कसा तयार होणार आहे तो बघणार आहोत. आपल्याकडे शेंगदाणे पण खूप कमी आहेत आणि साबुदाणा पण कमी आहे, सगळं साहित्य कमी आहे, तर फराळ तर कसा होणार. तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये दोन माणसाचं अगदी टम्म पोट भरणार आहे. तर हा खमंग असा खुसखुशीत फराळ आपण आता बनवणार आहोत. चला तर मग आता आपण मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर दोन तीन जेवढे हवे तेवढे बटाटे खिसून घ्यायचे. जाड खिसा पातळ खिसा काही हरकत नाही, ते मस्त असे शिजून जाणार आहेत. तर मी असं जाडच खिसले आहे, ते खिसून घेतले, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि ते असे साईडला करून ठेवले. पाच सहा मिरच्या घेतल्या, मिरच्या थोड्या लाल होत आलेल्याच घेतल्या कारण त्या नुकसान होतील म्हणून. आणि अगदी अर्धी वाटी शेंगदाणे आहेत माझ्याकडे. तर कमी शेंगदाणे असले तर आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवता येत नाही. तर पण हे साहित्य आणि कमीत कमी साहित्यामध्ये हा फराळ अगदी व्यवस्थित होणार आहे. तर हा बघा बगर आणि साबुदाणा पीठ आहे. तर हे थोडंसंच होतं माझ्याकडे, अर्धी वाटी आणि पाच सहा मिरच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते मिक्सरला वाटून घेतले. आता ते मी पीठ घातलं आहे. नंतर मग हे वाटलेलं कूट, चवीपुरतं मीठ घाला, नाहीतर तुम्ही उपवासाचं मीठ घाला शिंदी लावून, तुमच्याकडे जे असेल ते. तर दही घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी थोडंसं असं खट्टा मिठ्ठा आंबट, तर थोडंसं मी लिंबू पिळून घेतलं आहे. तुम्ही दही पण घालू शकता. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे आपल्याला पाणी घालायचं नाही जास्त, कारण बटाटा असा जास्त पिठं कमी असल्यामुळे तो सुटसुटीत होतो आणि तो त्याचा कटलेट म्हणा वडा म्हणा थापला जाणार नाही, म्हणून थोडंसं अर्धा मिक्सरला असा फिरवून घेतला मी. मग तो ओलसरपणा जास्त झाला. तर आता आपण मिक्स केल्यावर आपल्याला अजिबात पाण्याची गरज लागणार नाही. हे बघा, असं एका हाताने दाखवायला थोडं प्रॉब्लेम होत आहे, पण तुम्ही बघू शकताय. तर हे सगळं असं वाटून घेतलं, त्याचा ओलसरपणा होताच. तर आता ते बघा त्याच ओलसरपणामध्ये सगळं मिक्स करून घेतलं आणि व्यवस्थित हे असं भिजलं गेलं आहे. आपल्या साबुदाणा बगर पीठ कमी होतं आणि शेंगदाणेसुद्धा खूप कमी होते. तर हे असं टिक्की बनवू शकता तुम्ही, लांब करा, गोल करा, कटलेट करा, तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर मी हे बघा एका हाताने तुम्हाला करून दाखवले आहे, पण मी नंतर दोन्ही हाताने व्यवस्थित करून घेणार आहे. आता पॅनवर जो आपण रेग्युलर वापरतो तो पॅन घेऊ शकता. तर एक माप तेल घालून घेऊया. सगळीकडे पसरवलं तेल, हे बघा असे हातावर थापून घेतले आणि ते आता तव्यावर ठेवले की अगदी पटकन हा असा फराळ आपला तयार होणार आहे. तर जरा सरकवून मग दुसरा पण ठेवला आणि वरतीसुद्धा अर्ध माप तेल असं घालून घेऊया, म्हणजे ते वाफेने चांगलं आतपर्यंत शिजल.
हे बघा, झाकण उघडून बघितलं. आता आपण पलटी करून बघूया की कसं झालं आहे. व्यवस्थितच झालं असणार, कारण हे बघा गॅस स्लो ठेवला होता थोडा, तर व्यवस्थितच झाले आहेत. तर बघू शकता तुम्ही कमीत कमी तेलामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये हा दोन माणसांचा व्यवस्थित असा हा फराळ आहे. चतुर्थीचा असो, एकादशीचा असो, कुठलाही उपवास असो, हे सोपे आणि सिंपल असे हे कटलेट वडे तयार आहेत. बघा, थोडंसं आणखीन गॅस फास्ट ठेवायला पाहिजे होता, तर आता मी गॅस फास्ट केला आहे आणि परत एकदा झाकण ठेवणार आहे आणि व्यवस्थित ते पलटून पलटून अगदी खरपूस असे शालो फ्राय करून घेणार आहे. हे बघा, दुसऱ्या साईडला पण तसंच तेवढ्याच तेलामध्ये, दीड माप तेलामध्ये अगदी व्यवस्थित असे होऊन जातील. तर आता दुपार होणारच आहे, म्हणजे आज चतुर्थी आहे, तर तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करू शकता. तर आता गॅस फास्ट आहे, आलटून पलटून आलटून पलटून हे खमंग असे खरपूस करून दह्याबरोबर किंवा नुसते खाल्ले तरी काही हरकत नाही. त्याच्यात लिंबू घातलेला आहे, मिरची आहे, सगळं व्यवस्थित आहे. तर माझ्याकडे दही नव्हतं, ताक होतं, मी असंच ठेवलं आहे थंड थोडंसं ताक प्यायचं, पण ग्लासामध्ये ताक कसं ठेवू म्हणून वाटीत थोडंसं घेतलं आहे. तर तुम्ही ताकाबरोबर ताक एक घोट प्यायचा आणि एक वडा खायचा, असं खमंग खमंग आपले हे कमी साहित्यातील वडे तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. कमीत कमी साहित्यात पटकन होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.